seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉ_मच्छिंद्र_बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. आत्तापर्यंत आपण जे हवामानाचे अंदाज सांगितले त्यामध्ये नेमकी बदल काय होतोय हे सांगण्याच्या हेतूने आपण हा अंदाज पुढे घेत असतो. उत्तर भारतात WD सक्रिय आहे, दक्षिण भारतात कमीदाब सक्रिय आहे. आता या पार्श्वभूमीवर पुढील हवामानात काय बदल होतात ते आपण बघणार आहोत. सध्या महाराष्ट्रातील परिस्थिती बघितली तर निरभ्र आकाश, हलकी थंडी हे वातावरण सध्या महाराष्ट्रामध्ये आहे. दोन्ही समुद्राच्या दक्षिण टोकाला पावसाचं अनुकूल वातावरण आहे, परंतु त्याचा फार प्रभाव देशाच्या वातावरणावर आत्ता पडणार नाही. मात्र उत्तर भारतात बर्फवृष्टी होण्याकरता जम्मू काश्मीर, लेह लडाख, उत्तराखंड सारख्या राज्यांमध्ये मोठी अनुकूल परिस्थिती आहे. सध्या आपण स्कायमेटच्या आणि ECMWF मॉडेलच्या आधारे अंदाज देतोय. आज 20 तारखेला दोन्ही भारताच्या टोकाला पावसाळी परिस्थिती आहे. थोड्याफार प्रमाणात उद्या ती उत्तरेत राहील, मात्र दक्षिणेत कमी होईल. 23 तारखेला देखील उत्तर भारतात थोडा WDचा प्रभाव राहण्याचा अंदाज आहे आणि अतिशय दक्षिण टोकाला थोडं वातावरण केरळ तामिळनाडूमध्ये राहण्याची शक्यता आहे. जवळपास 24 ते 29 तारखेपर्यंत पावसाळी प्रभाव भारतावर फार कमी होणार आहे. मात्र 29ला पुन्हा एकदा बंगालच्या उपसागरात तयार होत असलेल्या कमी दाबामुळे आणि उत्तर भारतात तयार होत असलेल्या WDमुळे उत्तर, पूर्व आणि दक्षिण भागात पावसाळी परिस्थिती निर्माण होऊ शकते असा प्राथमिक अंदाज आपण यापूर्वी अनेक व्हिडिओमधून दिला आहे आणि तो कायम आहे. WD तीव्र होतोय, संपूर्ण पर्वतरांगांवर बर्फवृष्टी वाढते, पूर्व भारतातही पाऊस वाढतोय. जानेवारीच्या शेवट देखील पावसाळी राहणारे भारताच्या बऱ्याच राज्यांमध्ये पाऊस आहे, मात्र मध्य भारतावर किंवा महाराष्ट्रामध्ये याचा फारसा प्रभाव 31 तारखेपर्यंत दिसत नाही. 1 फेब्रुवारीला देखील हे पावसाळी वातावरण उत्तर, पूर्व, दक्षिण भारताच्या काही भागात राहण्याची शक्यता आहे. सातत्याने उत्तर भारतात WD 29 तारखेनंतर राहिल्यामुळे फेब्रुवारीचा आठवडाभर तरी थंडी राहील असं थोडं वातावरण वाटतंय.
साधारण 4 फेब्रुवारीपर्यंत जरी आपण अंदाज बघितला तरी इथे स्पष्ट होतं आहे की उत्तर, पूर्व आणि दक्षिण भारतात ढगाळ वातावरण अधिक राहील. महाराष्ट्रावर याचा फार परिणाम होईल असं सध्या तरी दिसत नाही आहे. स्कायमेटनुसार ECMWF मॉडेलने डायरेक्ट 23 तारखेला उत्तर भारतात WDचा हलका प्रभाव दाखवलेला आहे. तोपर्यंत पावसाचं वातावरण नाही. 24 तारखेपासून 28 तारखेपर्यंत भारतात फारसं पावसाळी वातावरण असणार नाही असंच अंदाज स्कायमेटप्रमाणेच ECMWF मॉडेलने देखील दिला आहे. 29ला मात्र पूर्व भारतामध्ये बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकते. एक कमी दाब बंगालच्या उपसागरात तयार होऊ शकतो. उत्तर भारतात देखील WDसाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होते. 30 तारखेला आपण बघतो उत्तर, पूर्व आणि दक्षिण भारतामध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण होते आहे आणि उत्तर भारतामध्ये बर्फवृष्टी होणार आहे. 31 तारखेला आपण हे वातावरण बघतो, परंतु या वातावरणाचा 31 जानेवारीपर्यंत महाराष्ट्रावर कोणताही परिणाम होणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना शेतीची कामं करण्यासाठी कुठलीही अडचण येणार नाही. 1 फेब्रुवारीपासून मात्र वातावरणात थोडा बदल अपेक्षित आहे. उत्तर भारतात WD, दक्षिण भारतात कमी दाब, पूर्व भारतातही त्याचा हलका हलका परिणाम होणार आहे. मात्र महाराष्ट्रामध्ये देखील हलकी ढगाळ परिस्थिती वाढू शकते. 2 तारखेला आपण बघतो की WD हे अतिशय खालच्या बाजूने राजस्थान, गुजरातच्या दिशेने सरकत आहे आणि यांचा प्रभाव जर वाढला तर मध्य भारतात पाऊस होऊ शकतो आणि महाराष्ट्रावरही त्याचा परिणाम अपेक्षित आहे. 3 तारखेला आपण बघतो की पहिल्यांदा उत्तर भारतामध्ये प्रभावी अशा प्रकारचा WD आपल्याला या मोसमातला दिसणार आहे. मात्र याचा थोडा दुसरा परिणाम असा झाला आहे की दक्षिण भारतातील कमी दाब संपला आहे. यदाकदाचित या दोन्ही सिस्टम एकाच वेळेस आल्या असत्या तर महाराष्ट्रात पावसास अनुकूल परिस्थिती निर्माण झाली असती. सध्या बंगालच्या उपसागरामध्ये 1010 हेक्टापास्कलचा हवेचा दाब आहे. अरबी समुद्रात 1012 हेक्टापास्कलचा हवेचा दाब आहे, जिथे हलके कमी दाब निर्माण होण्यासाठी अनुकूल परिस्थिती आहे. 3 फेब्रुवारीपर्यंत एकत्रित अंदाज बघितला तर महाराष्ट्रात अजून तरी पावसाळी अंदाज स्पष्ट नाही. मात्र पूर्व, उत्तर आणि दक्षिण भारतात हलका पावसाचा अंदाज कायम आहे. आपण जानेवारीच्या अंदाजामध्ये साधारणपणे जानेवारीत पावसाळी परिस्थिती निर्माण होणार नाही असा अंदाज दिलेला होता आणि तसंच घडताना दिसतंय. त्यामुळे जानेवारीत पावसाचा अंदाज महाराष्ट्रात तरी शक्य नाही. मात्र फेब्रुवारीपासून थोडे उत्तर भारतात WD प्रभावी होण्याची शक्यता आहे आणि त्या पार्श्वभूमीवर मध्य प्रदेश, राजस्थान, गुजरातच्या काही भागात पावसास अनुकूल स्थिती निर्माण होऊ शकते आणि ती निर्माण झाल्यास महाराष्ट्रावरही त्याचा थोडा हलका परिणाम होऊ शकतो असा आपला प्राथमिक अंदाज आहे. अजून हा अंदाज पक्का होण्यास वेळ आहे. आणि आपण असं बघतो की WD बऱ्यापैकी राजस्थान, गुजरातच्या दिशेने सरकू लागले आहे. आपण बघतो की 1009 हेक्टापास्कलचा हवेचा दाब राजस्थानवर तयार होतो आहे. साधारणपणे 2 फेब्रुवारीची ही परिस्थिती आहे. आपण या मोसमातला सर्वात प्रभावी अशा प्रकारचा WD उत्तर भारतात बघतो आणि साधारण 3 फेब्रुवारीला शिमला, नवी दिल्ली या भागात देखील पावसाचा अंदाज आहे. त्यामुळे पहिल्यांदा आपल्याला प्रभावी अशा प्रकारचा WD उत्तर भारतात सक्रिय होताना दिसतोय. शिवाय आपण असंही बघतो की राजस्थानवर सातत्याने 1009 हेक्टापास्कलचा हवेचा दाब तयार होतोय. म्हणजे हवेचा दाब उत्तर भारतात कमी झाल्यामुळे WD अतिशय प्रभावी होणार आहे. मात्र याच्या उलट अशी गोष्ट, मात्र या दरम्यान दक्षिण भारतातील कमी दाबांचा प्रभाव कमी झाला आहे आणि त्यामुळे या दोघांमध्ये ट्रफ लाईन तयार होण्यामध्ये अडचणी निर्माण झाल्या आहेत. मात्र फेब्रुवारीतील ही पहिला प्रभावी WD येणं आणि हवेचा दाब कमी होणं या दोन गोष्टी फेब्रुवारीत पावसास अनुकूल स्थिती निर्माण करतात. त्यामुळे आपण बघूयात की जानेवारीच्या तुलनेत फेब्रुवारीतील वातावरण हे अतिशय सकारात्मक राहण्याची शक्यता आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.